विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचारी संघटनेने आंदोलन सुरू केले आहे. एसटी महामंडळाच्या आंदोलनामुळे खाजगी वाहतूकदारांची चांगलीच चांदी झाली आहे. त्यामुळे रस्त्यावरून हाऊसफुल वाहने धावत आहेत. एसटी महामंडळाच्या तेरा संघटनांनी एकत्र येत कृती समिती स्थापन करून राज्यभर आंदोलन सुरू केले. त्या अंतर्गत संपात राज्य परिवहन महामंडळाच्या यवतमाळ विभागातील सर्व विभागांचे जवळपास सातशे ऐंशी कर्मचारी सहभागी झाले. मंगळवारी लालपरीच्या वाहतुकीला पूर्णतः ब्रेक लागला. अशा परिस्थितीत प्रवाशांची प्रचंड गैरसोय झाली, तर महामंडळाला जवळपास वीस लाखांच्या उत्पन्नावर पाणी फेरण्याची वेळ आली आहे. एसटी कामगारांना वेतन आणि महागाई घरभाडे भत्ता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे द्यावा, त्याचप्रमाणे पाच हजार रुपये वेतनवाढ द्यावी आदी मागण्या एसटी कामगार कृती समितीने केल्या आहेत. यासाठी विविध तेरा संघटनांनी मंगळवारी कामबंद आंदोलनाला सुरुवात केली. यामुळे ग्रामीण भागाची वाहिनी ठप्प झाली. या बंदचा फटका प्रवाशांना सहन करण्याची वेळ आली आहे. विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल झाले असून अनेक प्रवासी बसस्थानकावर बसून होते. सध्या चालू असलेल्या आंदोलनात यवतमाळ विभागातील दोन हजार पाचशे चौसष्ट पैकी सातशे ऐंशी कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदविला. यामध्ये दोनशे चौऱ्याहत्तर चालक, एकशे सदुसष्ट वाहक, अकरा मेकॅनिकल, नव्वद लिपिक आदींचा सहभाग आहे. आंदोलनामुळे तब्बल सव्वीस हजार चारशे चौतीस किलोमीटरच्या एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर फेऱ्या रद्द झाल्यात. अवघ्या दोन दिवसात एकूण वीस लाखांचा आर्थिक फटका सुद्धा एसटी महामंडळाला बसल्याची माहिती राज्य परिवहन विभागाकडून मिळाली.